लेकींची पाठवणी करताना बालग्राम गहिवरले. जगरहटीतला अनोखा विवाह सोहळा. विवाह सोहळा म्हटलं की साधारणपणे नातेवाईकांचीच गर्दी अधिक असते आणि रक्ताचे नातेवाईक असून देखील रुसवे फुगवे, त्यातून होणारे वाद, पुढे होऊन काम कोणी करायचे म्हणून होणारी गैरव्यवस्था असे अनेक अनुभव आपण बघितले आहे. पण जगरहाटीतला बालग्राममधील हा आदर्श व अनोखा असा विवाह सोहळा अनुभवला असल्याचे समाधान उपस्थित मंडळींनी व्यक्त केले. हा विवाह सोहळा ना रक्ताच्या नात्यातील होता ना कोणाच्या जातीपातीचा होता, पण तरीही या सोहळ्यासाठी राज्यभरातील मान्यवर तरुण मित्र उपस्थित होते. पैकी अनेक जण तर आपला अमूल्य वेळ काढून मागील 3 दिवसापासून दाखल होऊन लग्नाच्या तयारीसाठी अहोरात्र झटत होते. अगदी स्वतःच्या घरातील लग्न असल्याप्रमाणे राबत होते. कसल्याही मानपानाची अपेक्षा न ठेवता पडेल ते काम करीत होते. अर्थात संतोष गर्जे यांनी कमावलेली ही प्रेमाची माणसं होती. एकूणच इतर लग्नांतील रुसवे फुगवे पाहता हा विवाह सोहळा संस्मरणीय होता. बालग्रामच्या कन्या स्वाती आणि पायल या दोघींचा विवाह सोहळा रविवारी दुपारी 11 वाजून 45 मिनिटांनी या शुभमुहूर्तावर मोठ्या थाटामाटात पार पडला. लेकींना सासरी पाठवताना उपस्थित मान्यवर, बालग्राममधील बच्चे कंपनी या सर्वांनाच गहिवरून आले होते. आईबाबांच्या भूमिकेत असलेले प्रीती व संतोष गर्जे यांच्या तर अश्रूंचा अक्षरशः बांध फुटला. दरम्यान बालग्राम परिवाराची द्विदशक पूर्तीही साजरी करण्यात आली. बालग्राममधील कन्या स्वाती हिचा सुरशी खटाव जिल्हा सातारा तर पायलचा शिवमशी खटाव जिल्हा सातारा यांचा विवाह सोहळा संपन्न झाला. पुण्याच्या अंजली आनंद राईलकर, नीलकंठ देशमुख, कार्यकारी संचालक राहुल कुलकर्णी, जिल्हा परिषद अध्यक्ष विजयसिंह पंडित, गीताभाभी बाळराजे पवार यांच्यासह अनेक मान्यवर वधूवरांना आशीर्वाद देण्यासाठी या प्रसंगी उपस्थित होते.